मांडगवाच्या दारी झाली हळदीची घाई. मांडगवाच्या दारी झाली हळदीची घाई. पाच सुवासनी आल्या बोलवा वर माई, बोलवा वर माई. पाच सुवासनी आल्या बोलवा वर माई, बोलवा वर माई. मांडगवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय. मांडगवाच्या दारी हळदीचे पिवळे पाय. नवरदेवाची वरमाय मोठी कामाची गहाय, मोठी कामाची गहाय. नवरदेवाची वरमाय मोठी कामाची गहाय, मोठी कामाची गहाय. हळद दळली बाई भरोनिया माप. हळद दळली बाई भरोनिया माप. नवरदेवाला हळद लावितो, लावितो वर बाप, लावितो वर बाप. नवरदेवाला हळद लावितो, लावितो वर बाप, लावितो वर बाप. मांडगवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा. मांडगवाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा. काय सांगू नवल ग नवरदेव माझा भाचा, नवरदेव माझा भाचा. काय सांगू नवल नवरदेव माझा भाचा, नवरदेव माझा भाचा. हातभर हिरवा चुडा मागते कोण आवडीन. हातभर हिरवा चुडा मागते कोण आवडीन.
मानाची नवरदेवाची बाई लाडाची बहीण, लाडाची बहीण. मानाची नवरदेवाची बाई लाडाची बहीण, लाडाची बहीण. रुखवंताचा गमान कोण मागते गवळण, रुखवंताचा गमान कोण मागते गवळण. मानाची नवरदेवाची बाई लाडाची मावळण, लाडाची मावळण. मानाची नवरदेवाची बाई लाडाची मावळण, लाडाची मावळण. नवरदेवाच्या सारखी करवली उतावीळ, नवरदेवाच्या सारखी करवली उतावीळ. दिव्याच्या उजळात बाई ओविती मुंडावळ, ओविती मुंडावळ. मांडगवाच्या दारी आला ग कासार, मांडगवाच्या दारी आला ग कासार. भरा लगनाचा चुडा ग त्याने आणला हिरवागार, त्याने आणला हिरवागार. भरा लगनाचा चुडा ग त्याने आणला हिरवागार, त्याने आणला हिरवागार. मांडगवाच्या दारी आल्या नगराच्या नारी, मांडगवाच्या दारी आल्या नगराच्या नारी. हिरव्या बांगड्याचा माना भरा पाच सुवासिनी, पाच सुवासिनी. हिरव्या बांगड्याचा माना भरा पाच सुवासिनी, पाच सुवासिनी.
मांडगवाच्या दारी बोलवा नवरीला, मांडगवाच्या दारी बोलवा नवरीला. मानाचा हिरवा चुडा ग तिच्या हातामध्ये भरवा, तिच्या हातामध्ये भरवा. मानाचा हिरवा चुडा ग तिच्या हातामध्ये भरवा, तिच्या हातामध्ये भरवा.
मांडवाच्या दारी आहेराची रेला रेली, मांडवाच्या दारी आहेराची रेला रेली. अस बंधूच पातळ बहीण वरच्या वर झेली, अस बंधूच पातळ बहीण वरच्या वर झेली. मांडवाच्या दारी वाट पाहते कवाची, मांडवाच्या दारी वाट पाहते कवाची. आल्यात भावजया वाट पाहते बंधूची, आल्यात भावजया वाट पाहते बंधूची. मांडवाच्या दारी आहेराची सोडा ताट, मांडवाच्या दारी आहेराचे सोडा ताट. अस बंधूच पातळ त्याचे रुंद रुंद काट, अस बंधूच पातळ त्याचे रुंद रुंद काट. मांडव घातला सारा मांडव जांभळीचा, मांडव घातला सारा मांडव जांभळीचा, सारा मांडव जांभळीचा छंद नवरीच्या मेहुण्याचा, सारा मांडव जांभळीचा छंद नवरीच्या मेहुण्याचा. मांडवाच्या दारी माझं धुरान भरलं डोळ, मांडवाच्या दारी माझं धुरान भरलं डोळ. माझ्या मैनाच्या लग्नात जरी पातळ पाय घोड, माझ्या मैनाच्या लग्नात जरी पातळ पाय घोड.
मांडवाच्या दारी हंडा शिजतो रंगाचा. मांडवाच्या दारी हंडा शिजतो रंगाचा. विहीणबाई परिसव्याही मिळाला ढोंगाचा. विहीणबाई परिसव्याही मिळाला ढोंगाचा. मांडवाच्या दारी चिखल कसियाचा झाला. मांडवाच्या दारी चिखल कसियाचा झाला. चिखल कसियाचा झाला, बाप नवरीचा न्हाला. चिखल कसियाचा झाला, बाप नवरीचा न्हाला.
हळदीचा घाणा ग भरिला, गहू राहील राशीच. मैनाला मागण आलं गुरु महाराज काशीच. मैनाला मागण आलं गुरु महाराज काशीच. हळद दळाया यावे गणराया गणपती. हळद दळाया यावे गणराया गणपती. यावे गणराया गणपती, संगे आणावी शारदा सती. यावे गणराया गणपती, संगे आणावी शारदा सती. नगराच्या नारी तुम्हा पदरान पालविते. नगराच्या नारी तुम्हा पदरान पालविते. पदरान पालविते, हळदीला बोलाविते. पदरान पालविते, हळदीला बोलाविते. हळदीचा मान बाई, चला सयानो वानाला. हळदीचा मान बाई, चला सयानो वानाला. हळद लागली ग माझ्या चंद्रभानाला. हळद लागली माझ्या चंद्र ग भानाला. मांडवाच्या दारी आहेराले भारी भारी. मांडवाच्या दारी आले भारी भारी. कोणाची नेसू साडी, भावान आणली पितांबरी. कोणाची नेसू साडी, भावान आणली पितांबरी. मांडवाच्या दारी चौरंगाला भरा चौक. मांडवाच्या दारी चौरंगाला भरा चौक. चौरंगाला भरा चौक, नानोऱ्याची रीत. चौरंगाला भरा चौक, नानोऱ्याची रीत. झाली व वर माय गणगोताला आनंद. झाली व वर माय गणगोताला आनंद. गणगोताला आनंद, सेंडीच नारळ ओटी भरते ननंद. गणगोताला आनंद, सेंडीच नारळ ओटी भरते ननंद. झाली गवर माय आई बापाच्या देखत. झाली गवर माय आई बापाच्या देखत. साडीचे तांदूळ ओटी जरी पदरात. साडीचे तांदूळ ओटी जरी पदरात. हिरवा मांडव घातला, सारा मांडव झेंडवाचा. हिरवा मांडव घातला, सारा मांडव झेंडवाचा. सारा मांडव झेंडवाचा, छंद नवरीच्या भावाचा. सारा मांडव झेंडवाचा, छंद नवरीच्या भावाचा. हिरवा मांडव घातला, सारा मांडव दवण्याचा. हिरवा मांडव घातला, सारा मांडव दवण्याचा. सारा मांडव दवण्याचा, छंद नवरीच्या माम्याचा. सारा मांडव दवण्याचा, छंद नवरीच्या माम्याचा. हिरवा मांडव घातला, सारा मांडव चाफ्याचा.
हिरवा मांडव घातला सारा मांडव चाफ्याचा, सारा मांडव चाफ्याचा, छंद नवरीच्या बापाचा. सारा मांडव चाफ्याचा, छंद नवरीच्या बापाचा. नवरदेवाची वऱ्हाडी आली दाटली पारापासी. नवरदेवाची वऱ्हाडी आली दाटली पारापासी. नवरीच्या बापानं बाई केली मेजवानी. हळद दळाया आल्यात सासू सुना, हळद दळाया आल्यात सासू सुना, आल्यात सासू सुना. हळद दळून गेली पांडुरंगाची रुखमिना. हळद दळून गेली श्रीकृष्णाची रुखमिना. हळद दळाया कोण येते घाई घाई, हळद दळाया कोण येते घाई घाई. रुखमिना संग आली गोपाळपूरची जनाबाई. रुखमिना संग आली गोपाळपूरची जनाबाई. हळद दळाया सवासणी मागच्या पुढं सरा, हळद दळाया सवासणी मागच्या पुढं सरा. आल्यात सुवासनी त्यांना बसायला जागा करा. आल्यात सुवासनी त्यांना बसायला जागा करा.